श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दत्त जयंती सप्ताह उद्यापासून सुरू होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही तर या 7 दिवसामध्ये पारायण त्यांनी काय करावं, तर बरेचसेच प्रश्न आहेत, तर या संदर्भाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, ताई माझी तारीख मासिक धर्माची बघा 9 ते या 15 तारखेमध्ये आहे, तर मी पारायण कसं करू? तर 9 तारखेला जर चौथा दिवस आहे तर मी बसू का? तर मनात जेव्हा भाव असेल ना तेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायण आपण घरात कधीही करू शकतो, पण सप्ताह काळामध्ये का केलं पाहिजे? कारण या सप्ताह काळामध्ये दत्ततत्व खूप प्रमाणात जागृत झालेलं असतं. तर या दत्ततत्वामध्ये ज्या सात्विक लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत याव्या म्हणून हे पारायण करायचं असतं. तर जास्तीत जास्त दत्ततत्व आपल्यामध्ये सात्विक जर ते बघा ते दत्ततत्व आपल्यामध्ये समाविष्ट व्हावं म्हणून पारायण करायचं असतं. ज्यांना 9 तारखेला चौथा दिवस आहे तर केंद्रामध्ये 9 ते 15मध्ये आपल्याला पारायण करायचं आहे. तर केंद्रामध्ये, मंदिरात, मठात पारायण तुम्हाला करता येणार नाही. तर मासिक धर्म तुमचा 10 तारखेला पाचवा दिवस असेल तर तुम्ही पारायणला बसू शकता किंवा बघा 11 तारखेला तुम्ही पारायणला बसू शकतात. पण कुठे? ते घरात. मासिक धर्म 10 तारखेला तुम्ही संपणार असेल तर तुम्ही 11 तारखेला बसू शकता किंवा 11 तारखेला संपणार आहे तर तुम्ही 12 तारखेला तुम्ही पारायणला बसू शकता. पण या सप्ताह काळामध्ये का करायचं? तर बघा दत्ततत्व जागृत आहे तर या सात्विक लहरी आपल्यापर्यंत याव्या म्हणून या सप्ताह काळामध्ये पारायण करायचं असतं. तर विटाळ 10 तारखेला तुमचा विटाळ संपणार आहे तर तुम्ही 11 तारखेला तुम्ही पारायण करायला बसू शकता. तर सूतक पण 10 तारखेला संपणार असेल, 9 तारखेला बघा 9 तारखेला आपण पारायण करायला बसणार आहोत तर 8 तारखेला चौथा दिवस आहे तर गाईला नैवेद्य देत असतो, तर तो कधी द्यायचा आहे? तर तुम्ही देऊ शकत नाही, पण कोणीतरी असेलच ना तुमच्या घरामध्ये, तर त्यांना तुम्ही सांगा, त्यांच्याकडून द्या. तो चपातीचा नैवेद्य द्यायचा असतो. घरात कोणी करणार नाही तर तुम्ही नाही दिला तरी चालेल, पण आपल्याला बघा मासिक धर्माचा चौथा दिवस आहे तर ते आपल्याला पाळायचंच असतं, हे नियम आहे. तर कुठल्याच देवाला चौथ्या दिवशी आपल्याला चालत नाही. तर हे काही सेवा तुम्ही चौथ्या दिवशी श्रवण करू शकता. तर हे नियम आहे तर ते पाळलंच पाहिजेत. नियम पाळत असाल तरच तुम्ही करा, नाही केलं तरी चालेल, कारण नियमाचं उल्लंघन करून पारायण करण्यात कसलाच अर्थ नाही, त्यांनी आपल्याला जास्त दोष लागले जातात. तर बघा 10 तारखेला पारायण करायला बसलात, 10 तारखेला पारायण करायला बसलात तर समाप्ती नंतर समाप्ती आली तर 7 दिवसाच्या पारायणची समाप्ती तुम्हाला 8व्या दिवशी करायची असते. तर बघा 10 तारखेला तुम्ही केलं तर 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 याप्रमाणे तुम्हाला 7 दिवस लगातार पारायण करायचं आहे. तर बघा आता लहान बाळ आहे, माझी खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करायची, तर मी करू शकत नाही, तर मी कसं करू, माझी इच्छा आहे. तर बघा या 7 दिवसामध्ये या कालावधीमध्ये तर मी बघा केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन पण मी करू शकत नाही, तर या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये तर तुम्ही काय करावं? श्री सप्तशती गुरुचरित्र सार टेंबले स्वामींनी लिहिलेला आहे. हा ग्रंथ आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी आवर्जून या ग्रंथाचं पठण करावं. तुम्ही सप्तशती गुरुचरित्र सार पठण केल्यावर गुरुचरित्र पारायण करण्याचे आपल्याला फळ मिळत असते. याचा अर्थ असा नाही की गुरुचरित्र पारायण करायचा नाही. गुरुचरित्र पारायण हे दिव्य असा प्रबल गुरुचरित्र पारायण दिव्य असा प्रबल मोठा तो ग्रंथ आहे. तर बघा, त्या पारायणबद्दल मी एवढी सांगणारी मोठी नाही आहे. तर बघा, तो ग्रंथ काय आहे तो सगळ्यांना माहिती आहे. तर या 7 दिवसामध्ये तुम्हाला श्री सप्तशती गुरुचरित्र हा ग्रंथ आहे, तर तो 7 दिवसामध्ये श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ आहे, तर या 7 दिवसामध्ये करू शकता. तर नियम अटी काय आहेत तर ते सांगते. सप्ताह कालामध्ये सर्वप्रथम श्री दत्तात्रय स्तोत्र पठण करायचं आहे. तर बघा, चंचल मन स्थिर, तर आपलं मन पारायण करताना तर खूपच मन चंचल होतं, कुठे कुठे तर भरकटतच जातं. तर बघा, ते श्री सप्तशती गुरुचरित्र सार हे आपलं मन स्थिर होण्यासाठी त्याच्यासाठी आपल्याला श्री दत्तात्रय स्तोत्र, त्याच्यानंतर आपल्याला श्री सप्तशती गुरुचरित्र सार प्रारंभ आणि त्याच्यानंतर अध्याय पहिला हा वाचायचा आहे. तर अध्याय खूप छोटे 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 आहेत, तर तो आपल्याला मराठी प्राकृतमध्ये पण आहे. तर बघा, माझी खूप इच्छा आहे की या या ठिकाणी जायचं आहे, तर ते नाही करू शकत, तर मी काय करू शकते? तर घरात जाऊन मी फक्त सेवा करू शकते. थोडक्यात काय, तर गुरुचरित्र पारायण हे 5वा वेद आहे. तर गुरुचरित्र पारायण असंख्य दिव्य असा बघा अद्भुत तो ग्रंथ आहे. तर बघा, पारायणमध्ये पण सांगितलं आहे की 60 वर्ष बांधूनी देऊनी कन्यापुत्र देऊनी तुम्हीच ना, म्हणजे काय, वयो 60 वर्ष असलेली महिला कन्या प्राप्त झाली आहे. गुरुचरित्र ग्रंथ खूप दिव्य असा आहे, त्या ग्रंथाचे पठण करावं. तर संसारी अडचणी एवढ्या असतात ना, तेव्हा आपल्याला सप्तशती गुरुचरित्र सार हा सुद्धा अनुभव आहे. याचे अनुभव अफाट आहेत, या ग्रंथात दिलेला आहे. तर या ग्रंथामध्ये तुम्हाला या सप्ताह काळामध्ये 7 दिवसामध्ये वाचायचा असतो. तर बघा, श्री सप्तशती गुरुचरित्र सार हे तुम्हाला पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय वाचायचे असतात. दुसऱ्या दिवशी तुम्हाला 8 ते 17 अध्याय वाचायचे असतात. तर त्या ग्रंथामध्ये सगळं काही दिलेलं आहे. तर मांडणी करावी लागेल का? तर बघा, याला मांडणी करायची गरज नाही. नसल करणार, स्वामी चरित्र सारामृत चालू आहेत. तर हे दत्ततत्व आहेत ना, ते खूप प्रमाणात जागृत असतात. तर घरात मांसाहार होणार नाही, मद्यपान करायचा नाही आणि धूम्रपान पण करायचा नाही. तर आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. या 7 दिवसामध्ये दत्ततत्व जागृत असते. तर या 7 दिवसामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन पण करायचं आहे. तर या 7 दिवसामध्ये तुम्हाला पारायण करणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करा.
आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करावंच लागणार आहे. तर या 7 दिवसामध्ये कांदा लसूण खाऊ नका. तर या ग्रंथाचं काही नियम नाही आहेत, पण तुम्ही चपाती, भाजी, भात हे सगळं काही तुम्ही खाऊ शकता. तर गुरुचरित्रासारखं याचे नियम नाही आहेत. नाही काही शक्य तर बघा श्री सप्तशती गुरुचरित्र सार पारायण करा. या ग्रंथाचे सुद्धा दिव्य असे अनुभव आहेत. मनात सुद्धा आहे, पण आपण स्वामी भक्त आहोत, आपण दत्तभक्त आहोत, तर कुठलीही याचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. या 7 दिवसामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपात दत्त महाराज आपल्याकडे येत असतात, कुठल्या ना कुठल्या स्वरूपात अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर गुरुचरित्र पारायण तुम्ही केंद्रात करणार असाल तर तुमच्यासारखं भाग्यवान कोणच नाही आहे. तर हे पारायण आहे ते तुम्ही आवर्जून करायचं आहे. लग्नाला जाऊ शकतो का? तर हो, तुम्ही जाऊ शकता, पण आपल्याला परान्य वर्ज्य करायचं आहे. या 7 दिवसामध्ये परान्य वर्ज्य करा. जवळचं लग्न आहे किंवा बघा घरातलं लग्न आहे तर तिकडे जाऊन आम्ही खाऊ शकतो का? तर गुरुचरित्र पारायण करणार असाल तर कुठलंच तुम्हाला खायचं नाही आहे. गुरुचरित्र पारायण करणार असाल तर बघा कोणाच्याच घरचं अन्न खाऊ नका. श्री सप्तशती गुरुचरित्र सार पारायण या ग्रंथाचं तुम्ही पारायण करणार असाल तर परान्य वर्ज्य करायचं आहे. नाही शक्य होत तर 3 वेळा गायत्री मंत्र पठण करा. तर सगळ्यात मोठा दोष असतो ते परान्यांनी होतो. तर दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊन आपल्याला दोष लागतो. तर ते कसं? तर बघा प्रत्येक बाई नामस्मरण करून स्वयंपाक करते का? तर आपल्या मनात किती विचार असतात, तर ते आपल्या ते मला काहीतरी बोलले, वाईट काहीतरी बोलतायत, तर ते सगळं काही दोष अन्नाद्वारे आपल्या घरातल्यांना त्यांना पण लागतात. तर हे 7 दिवस आपल्याला हे पाळायचं आहे. आम्ही मेसमध्ये खातो, मग काय करावं? अर्थात 3 दिवस गायत्री मंत्र पठण करावं. मग तुम्ही बघा अन्न ग्रहण करू शकता. सगळेजण छानपैकी पारायण करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.